राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार याच्या अनेक दिवसापासून चर्चा चालू होत्या. उद्धव ठाकरेच्या शिवसेनामधील अनेक कार्यकर्त्यांनी याचा पुढाकार घेतला. आम्ही राज ठाकरेंबरोबर युती करण्यासाठी तयार आहोत. तसेच राज ठाकरे यांच्या मनसे पक्षातील कार्यकर्ता देखील हेच म्हणत होते, ते देखील युतीसाठी तयार आहोत. पण हे जे काही चाललं होतं ते फक्त माध्यमांमध्ये चाललं होतं. राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे या दोघांपैकी कोणी पुढाकार घेत नव्हतं. आणि अशामध्येच दोन दिवसा अगोदर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची मुंबईमधील ताज लँड्स हॉटेलमध्ये मीटिंग झाली. ताज लँड्स हॉटेलमध्ये मीटिंग होणं म्हणजे काही चहा पाण्याला भेटणं नाही, त्यामध्ये काहीतरी विशेष बोलणं झालं असेल. म्हणून शिवसेना गटाचे आमदार Bhaskar Jadhav यांनी स्पष्टपणे सांगितले की भाजप एक नंबरचं भिकारचोट आहे. भाजपला पूर्ण माहिती आहे, दोन भाऊ एकत्र आले तर पूर्ण मुंबईमध्ये त्यांना प्रचंड नुकसान होणार. म्हणून राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येऊ नये म्हणून भाजप कोणत्याही स्तराला जाऊ शकतो. Bhaskar Jadhav काय म्हणाले ते पाहू. त्या अगोदर आदित्य ठाकरे काय म्हणाले ते ऐका.
गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा आहे, दोन बंधू ठाकरे बंधू एकत्र येणार. मात्र दोन दिवसांपूर्वी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीसांची भेट झाली. भाजपला दोन भावांना एकत्रित येऊ द्यायचं नाही म्हणून हा सगळा.
बघा, कोण कोणाशी भेटतंय, अ, काय बोलतंय हे आम्हाला माहिती नाही आहे. आमचं मत स्पष्ट आहे, जे महाराष्ट्राच्या मनात असेल ते होणं गरजेचं आहे. मराठी माणसाच्या हितासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, आम्ही तर साधला प्रतिसाद दिला होता. पुढचं आहे महाराष्ट्र बघत आहे.
पण प्रस्ताव नेमका कुणी द्यावा म्हणजे तुम्ही?
बघा, मला जर जायचं नाही, हे टेक्निकल गोष्टी आहेत, कोणी काय कधी कसं. एक महत्त्वाचं तुम्हाला एवढंच सांगतो, जे महाराष्ट्राच्या मनात असेल तसं आम्ही वागायला तयार आहोत.
ते प्रतिसाद देत नाही तसं काही घडतंय?
त्याच्यावर मला काहीच आत्ता अ, वक्तव्य करायचं नाही आहे.
आदित्य.
प्रस्ताव माननीय राजसाहेब ठाकरेंनी हा महेश मांजरेकरांना दिलेल्या मुलाखतीमध्ये मांडला. ती ज्यावेळेला चर्चा बाहेर आली त्यावेळेला कुठल्याही गोष्टीची किंवा कुठल्याही वेळेची वाट न पाहता मी पहिल्यांदाच सांगितलंय की या विषयाला तोंड कुणी फोडलंय तर राजसाहेबांनी फोडलंय. मग राजसाहेबांना महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या हिताकरता एकत्र येण्याचा प्रस्ताव काय हा राजसाहेबांनी दिला पाहिजे आणि त्याच्यावर उद्धव साहेबांनी तात्काळ सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद दिला. परंतु त्यानंतर दोघेही उठले आणि परदेशामध्ये गेले. परदेशामधून आल्यानंतर वास्तविक ह्या विषयाला अधिक गती मिळेल अशी आजही माझ्यासारख्याला अपेक्षा आहे. परंतु त्याही वेळेला ही मी मी भूमिका मांडली होती की पहिला प्रस्ताव राजसाहेबांनाच द्यावा लागेल, दोघांनीही आपापले प्रस्ताव आपापल्या लोकांच्याकडे द्यावेत, दोघांच्या बाजूच्या चार चार माणसांनी त्याच्यावर चर्चा घडवावी, एक वेळा, दोन वेळा, चार वेळा त्यांनी बसलं पाहिजे आणि बसल्यानंतर त्याच्यामध्ये काही मुद्द्यांवर एकमत होईल, ते मुद्दे हातावेगळे केले पाहिजेत. हे केवळ दोन भाऊ एकत्र येत नाहीत तर हे दोन पक्ष एकत्र येणार आहेत, दोन पक्षाचे नेते एकत्र येणार आहेत. आणि मी सुरुवातीलाच सांगितलंय की इथं कुणीही कोणाच्या पक्षामध्ये कुठलाही पक्ष मर्ज करू नये.
दोघांचेही पक्ष अबाधित राहिले पाहिजेत. त्याबद्दल सगळ्यांची अशी भूमिका होती किंवा समज होता की हिंदुहृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरेंच्या नंतर उद्धवसाहेब शिवसेना पुढे घेऊन जाऊ शकणार नाहीत. त्यांनी चार पावलं शिवसेना पुढे नेलेली आहे आणि म्हणून हा दोघांचाही अनुभव एकमेकाच्या गाठीशी आहे. राजसाहेब बाहेर पडले तेव्हा लोकांना असं वाटलं होतं की राजसाहेब वन साईड मैदान मारतील, पण आज कोण मोठा आणि कोण छोटा याचा विचार न करता आजच एका राजकीय विश्लेषकाची मी मुलाखत बघितली. दोन भाऊ जर एकत्र आले तर मुंबईमधलं चोपन्न टक्के, त्यामुळं भाजपा ह्या दोन भावांना एकत्र येऊ नयेत याकरता म्हणून प्रयत्न करतायत. यातून मी स्पष्ट सांगतो, आणि शिवसेनेचे नेते काय म्हणतात याला काही अर्थ नाही. मनसे नेते म्हणण्यापूर्वी मनसे नेत्यांच्या मनसेच्या प्रमुखांनी काय म्हटलं हे महत्वाचं आहे. मनसेचे नेते नंतर काय म्हणतात याला अर्थ काही नाही. तसं जर सध्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या मराठी माणसाच्या मनामध्ये काय आहे त्याचा विचार केला पाहिजे. त्यामुळं आम्ही काय आणि त्यांनी काय ह्या मधल्या लोकांनी वायफळ बडबड करण्यापेक्षा दोघांनी एकत्र आले तर निश्चितपणे महाराष्ट्राचा फायदा होईल. परंतु आता मात्र ही भूमिका आज मी स्पष्टपणे सांगतो की राजसाहेबांना भारतीय जनता पार्टीचे नेते भे भेटून भेटून त्यांना संशयाच्या भोवऱ्यामध्ये टाकण्याचं काम त्यांनी करतायत. हे दोन भाऊ एकत्र आले तर जे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे की मुंबई ताब्यात घ्यायची, गुजराती नेत्यांच्या ताब्यामध्ये मुंबई द्यायची, हे भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे. ते स्वप्न धुळीस मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून
मग महाविकास आघाडीचं काय? कारण महाविकास आघाडी.
म्हणून म्हणून दोन भावांना एकत्र येण्यापासून भारतीय जनता पार्टी आपली कूटनीती वापरेल एवढं मी सांगतो. धन्यवाद.